आपल्याला इथे प्रश्न दिलेला आहे, एका अंकगणिती श्रेढीतील तीन क्रमागत पदांची बेरीज 27 व त्यांचा गुणाकार 504 आहे, तर ती पदे शोधा. आणि पुढे आपल्याला कंसात सूचना दिली आहे, ती तीन क्रमागत पदे ए वजा डी, ए आणि ए अधिक डी घ्या. म्हणजे आपल्याला ती पदं कोणती मानायची आहेत ते देखील सांगितलेलं आहे. तर आपण इथे लिहून घेऊयात. समजा ती तीन पदे ए वजा डी, ए आणि ए अधिक डी आहेत. ओके, तर बघा पहिली अट काय सांगितली आहे, तिघांची बेरीज 27 आहे. मग इथे लिहून घ्यायचं आहे, पहिल्या अटीवरून. पहिली अट काय सांगते, तिघांची बेरीज करायची. मग बघा पहिलं पद आहे ए वजा डी अधिक दुसरं पद आहे ए अधिक तिसरं पद काय आहे ए अधिक डी बरोबर 27. तर आता बघा इथे काय होतंय, वजा डी आणि अधिक डी एकमेकांमुळे कॅन्सल झाले. मग इथे काय राहिलं, तर इथे राहिलं 3a राहिले. तर इथे लिहिलं 3a बरोबर 27. म्हणून ए बरोबर हे 27 जसेच्या तसे आले आणि हे जे 3 गुणिले आहेत, 3 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते भागिले 3 होतील. आता ह्या 3 ने 27ला भाग जातोय, 3 एके 3, 3 नवा 27, म्हणजे ए ची किंमत किती मिळाली आपल्याला, तर ए बरोबर 9. ए ची जी किंमत मिळाली त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. चला ए ची किंमत मिळाली, आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला दुसरी अट दिली आहे की त्यांचा गुणाकार 504 आहे, म्हणून दुसऱ्या अटीवरून, दुसरी अट काय सांगते, सर्वांचा गुणाकार 504 आहे. तर आपण गुणाकार लिहून घेऊयात. तर पहिलं पद आहे ए वजा डी, त्याला आपण कंसात लिहूयात कारण की इथे गुणाकार आहे. त्यानंतर दुसरं पद आहे ए, तिसरं पद आहे ए अधिक डी, आणि ह्या सर्वांचा गुणाकार किती आहे, तर ह्या सर्वांचा गुणाकार 504 आहे. आता हे कसं सोडवायचं, तर बघा इथे आपल्याला दोन कंस आहेत. कोणते कंस आहेत, ए वजा डी आणि ए अधिक डी. तर ह्यावरून आपण विस्तार सूत्र वापरू शकतो. आपण एक विस्तार सूत्र शिकलेलो आहोत, ए वर्ग वजा बी वर्ग. तर ह्याचा विस्तार कसा होतो, पहिल्या कंसात ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी. तर बघा ह्या पद्धतीचाच, ह्या स्वरूपाचे हे दोन्ही कंस आहेत. म्हणजे ह्या दोघांचा आपण काय करू शकतो, तर ह्या दोन्ही कंसांचा आपण विस्तार पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग करू शकतो, कारण की इथे दोन्ही पदं समान आहेत, बरोबर. तर मग आपण काय करूयात, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे ए चा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे डी चा वर्ग, हे कंसात लिहिलं, गुणिले ए बरोबर 504. ओके, इतकं झालं. आता बघा आपल्याकडे ए ची किंमत आहे, ती ए ची किंमत ह्या समीकरणामध्ये ठेवूया. ओके, तर आपण इथे लिहून घेऊयात ए बरोबर 9 ही किंमत समीकरणामध्ये ठेवू. ओके, तर हे जे रफ वर्क होतं ते मी क्लीन करतो. आता इथे एक लाईन ड्रॉ करून घेऊया. आता जिथे जिथे ए आहे तिथे आपण ए बरोबर 9 ही किंमत ठेवायची. तर मग काय होतंय बघा, पहिल्या कंसात काय होतंय, पहिल्या कंसात आहे ए चा वर्ग म्हणजेच 9चा वर्ग वजा डी चा वर्ग कंसपूर्ण गुणिले ए, ए आहे 9 बरोबर 504. त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये काय होईल, 9चा वर्ग 81, म्हणून इथे लिहिलं 81 वजा डी वर्ग. आता हे जे गुणिले 9 आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, त्यामुळे बरोबर 504 हे जसंच्या तसं आलं, गुणिले 9 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यामुळे ते झाले भागिले 9. आता 9 ने आपल्याला भाग द्यायचा आहे, तर काय होईल, 9 एके 9, त्यानंतर 9 पाचा 45, 50 मधून 45 गेले राहिले 5, 5 वर 4 आले 54 झाले, 9 सक 54. आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे. मग पुढे काय करायचं, आता पुढच्या स्टेपमध्ये आपण वजा डी वर्ग डायरेक्टली लिहूयात. इथे लिहिलं बरोबर, इथे 56 झाले ते 56 लिहिले, आणि हे जे 81 आहेत इथे धन 81 आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते झाले ऋण 81 म्हणजेच वजा 81, म्हणून वजा डी वर्ग बरोबर 56 मधून 81 वजा होणार नाहीत, मग 81 मधून 56 वजा करायचे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठ्या संख्येचं चिन्ह इथे वजा आहे, 81 मधून 56 गेले राहिले 25. आता बघा इथे आपल्याला दोन्ही बाजूला वजा चिन्ह मिळालेलं आहे, मग काय होणार, वजा वजा कॅन्सल होणार, तर राहिलं काय, राहिलं इथे डी वर्ग बरोबर 25. आता डी वर्गचं आपल्याला किंमत मिळाली, आपल्याला मात्र डी ची किंमत काढायची आहे. मग काय करावं लागेल, डी वर्गचं वर्गमूळ काढावं लागेल. डी वर्गाचं वर्गमूळ काढलं तर काय उत्तर येईल, उत्तर येईल डी. मात्र इथे 25चं जर वर्गमूळ काढलं तर काय येईल उत्तर, तर वजा 5चा वर्ग देखील 25 आहे आणि अधिक 5चा वर्ग देखील 25 आहे, त्यामुळे आपण अधिक वजा 5, तर ही झाली आपली डी ची किंमत. तर डी ची किंमत मिळाली, त्याला अगोदर आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे ए ची किंमत तर कन्फर्म मिळालेली आहे, मात्र डी ची किंमत आपल्याला इथे 2 मिळालेली आहेत, म्हणजे अधिक 5 देखील असू शकते किंवा वजा 5 देखील असू शकते. मग आपण काय करूयात, ह्यावरून किमती शोधूयात. तर किमती शोधण्यासाठी आपण बाजूला लिहून घेऊया. समजा डी बरोबर 5 असेल, तर डी बरोबर जर 5 असेल तर काय होईल, तर त्यावेळी पहिली जी किंमत आहे, पहिलं जे पद आहे ए वजा डी, ते काय होणार, ए ची किंमत किती आहे, ए ची किंमत आहे 9, म्हणून इथे लिहिलं 9 आणि वजाचं चिन्ह, डी ची किंमत आहे 5, तर 9 वजा 5 उत्तर आलं 4. त्यानंतर ए बरोबर 9 आणि जे तिसरं पद आहे ए अधिक डी, तर ते होईल ए ची किंमत 9 अधिक डी ची किंमत 5 बरोबर 14. तर काय झालं आपल्याला, डी बरोबर 5 असेल तेव्हा ज्या किमती आहेत त्या किमती अगोदर आपण बॉक्स तयार करून घेऊयात. पहिलं पद आहे 4, दुसरं पद आहे 9 आणि तिसरं पद आहे 14. तर ह्या किमती कधी मिळाल्या, जेव्हा डी बरोबर 5 असेल. मात्र जर डी बरोबर वजा 5 असेल तर ते देखील आपल्याला शोधावं लागेल. म्हणून समजा डी बरोबर वजा 5 असेल, मग तेव्हा काय होईल ते देखील आपल्याला शोधावं लागेल. तर पहिलं पद आहे ए वजा डी, काय होईल, ए ची किंमत आहे 9 वजा डी ची किंमत आहे वजा 5, म्हणून 9 वजा गुणिले वजा अधिक झालं, म्हणून अधिक 5 बरोबर 14. हे झालं पहिलं पद. त्यानंतर दुसरं पद आहे ए बरोबर 9 आणि तिसरं पद जे आहे ते आहे ए अधिक डी, म्हणून ए ची किंमत आहे 9 अधिक डी ची किंमत आहे वजा 5, तर 9 वजा 5 उत्तर आलं 4. आता इथे जी आपल्याला पदं मिळालेली आहेत त्यांना देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. म्हणून इथे अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घेतले. तर बघा इथे आपल्याला ती तीन क्रमागत पदं दोन पद्धतीने मिळालेली आहेत, जसं की 4, 9 आणि 14 किंवा 14, 9 आणि 4. म्हणून इथे आपण लिहून घेऊयात. म्हणून ती तीन पदे 4, 9 व 14 किंवा 14, 9 व 4 आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.